नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या सोळा जुलैच्या एपिसोडमध्ये कृष्णा आणि भक्ती दोघी जयकांचे जे काही कर्जाऊ रक्कम घेतलेले पैसे देण्यासाठी आलेले असतात ते पैसे इकडे ह्या सावित्रीने घरात काढून घेतलेले असतात आणि ते पैसे आता तिथे गेल्यानंतर समजतं की डब्यात पैसे नाही ते. आता हा जयकांत जो आहे तो कृष्णाला बोलतो की तुझ्याकडे जर पैसे नव्हते तर तू कशासाठी इथे आलीस. आता कृष्णा ह्या जयकांतला बोलते की तुझे पैसे मी तुझ्या तोंडावर फेकेल, परंतु काही बोलू नको. दुसरीकडे काकी आणि काका हे आपल्या बायजाबाईला बोलतात की आता तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, दुष्यंत जो आहे ना तो कसा गावाकडे येत नाही तेच मी बघते आता, असं पण इकडे काकी ह्या बायजाबाईला बोलतात. तर बायजाबाई बोलतात की काय बोलतेस तू मैनावती, तर इकडे काकी बोलतात की हो बघा तुम्ही त्याला मी गावाकडे बोलावते की नाही. दुसरीकडे पूजा जी आहे, पूजा इकडे या कॅफेमध्ये बसलेली असते, तिच्या मोबाईलवरती एक एस एम एस येतो, तर ही पूजा खूपच खुश होते. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती जयकांतला बोलते की तुझी बडबड बाद झाली आता, खूप बोललाय तू. त्यावर जयकांतसुद्धा ह्या कृष्णाला बोलतो की दीड दमडीची अवकात नाही आणि रुबाब किती करतेस तू, जास्त बोललीस खूप, तुला असं वाटत नाही का? असं जेव्हा आता हा जयकांत या कृष्णाला बोलत असतो तेव्हा भक्ती खूप भडकते. भक्ती बोलते की ए जास्त आवाजवर करून बोलू नकोस. तेव्हा कृष्णा बोलते की दोन दिवसात तुझे पैसे आणून देते, परंतु अजिबात वाटेल ते बोलायचं नाही. तेवढ्यामध्ये बायजाबाईंचं लक्ष जयकांतकडे जातं. बायजाबाई लगेच जयकांतच्या आणि कृष्णाच्या जवळ जातात आणि कृष्णाकडे बघतात, कारण बायजाबाईंना कृष्णा खूप आवडत असते. बायजाबाई जयकांतला विचारतात की काय भानगड आहे. जयकांत बोलतो की काकी अहो यांनी खूप वर्षापासून कर्ज घेतलंय, भरत नाही वेळेवर ह्या, असं पण जयकांत आता इकडे ह्या काकींना सांगू लागतो. बायजाबाई आपल्या ह्या कृष्णाला बोलतात की ते जाऊ दे, कर्जाची रक्कम बाजूला राहू दे, एक काम कर, उद्या सामुदायिक विवाह सोहळा आहे, त्यासाठी खूप सरपण लागणार आहे, त्या सरपणाची जी काही व्यवस्था आहे ना ती तू करायची, असं बायजाबाई कृष्णाला बोलतात. तर कृष्ण बोलते की ठीक आहे, मी उद्या सर्व काही सरपण तिथे घेऊन येते, हप्त्याचं फक्त पुढं मागं करून घेताना ॲडजस्टमेंट, असं पण ही कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना बोलते. त्यावर बायजाबाई बोलतात की हो चालेल. आता कृष्णा खूप खुश होते आणि बायजाबाईंसमोर हात जोडून बोलते की खरोखर तुम्ही खूप चांगले आहेत, मी जाते आता आणि सरपणाची व्यवस्था करते, असं कृष्णा आणि भक्ती ह्या आपल्या बायजाबाईला बोलतात आणि लगेच तेथून निघून जातात. दुसरीकडे बायजाबाई थोडासा विचार करू लागते. इकडे ही जी काही पूजा आहे ती आता इकडे कॅफेमध्ये बसलेली असते, तेव्हा तिथे दुष्यंत समोर बसलेला असतो. आता हे जे काही बिल असतं ते बिल पे करायचं असतं. पूजा जी आहे ती दुष्यंतला बोलते की मी तुला जेवणासाठी रिक्वेस्ट केली होती, मी देणार हे. त्यावर आता दुष्यंत बोलतो की नाही, तू शांत बस, मी बिल भरणार, आणि दुष्यंत तर ते सर्व बिल पे करून देतो. पूजा जी आहे ती आपल्या ह्या दुष्यंतला बोलते की तू आयुष्यभरासाठी माझं हे बिल भरशील का? तेव्हा आता दुष्यंतला काही समजत नसतं, तो पूजाकडे सारखं बघत राहतो. पूजा थोडीशी खुश होते आणि आता दुष्यंतकडे बघते. त्यानंतर पूजाने हे सर्व एक सरप्राईज दुष्यंतला देण्याचं ठरवलेलं असतं आणि पूजन आता त्या वेटरला थोडंसं खुणावते. तेव्हा दुष्यंत तर ह्या पूजाकडेच बघत राहतो. एकीकडून एक वेटर केक घेऊन आलेला असतो, दुसरीकडून दुसरा वेटर एक गुलाबाचं फूल घेऊन आलेला असतो. समोर फुलांचे बुके मांडलेले असतात आणि तेवढ्यामध्ये ही पूजा हे सर्व बघून खूपच खुश होते आणि दुष्यंतकडे एकटक बघत राहते. त्या लगेच आता दुष्यंत समोर जाऊन उभी राहते आणि त्याच्याकडेच खूप स्माईल देऊन बघते. तर दुष्यंत लगेच उठून उभा राहतो. इकडे पूजा आपला हात जो आहे तो या दुष्यंतच्या हातात देते आणि खूप छान रोमॅन्टिक डान्स करू लागते, कारण आता गाणे जे आहे ते सुद्धा इथे ऑन करून दिलेले असतात आणि तेव्हा ही पूजा या दुष्यंतशी खूप छान प्रकारे डान्स करत असते. ही पूजा आता आपल्या हातात गुलाबाचं फूल घेते आणि ते दुष्यंत समोर धरते आणि दुष्यंतला लगेच बोलते की I love you D. त्यावेळेस इकडे दुष्यंत जो आहे तो पूजाकडे बघतो आणि जे काही गुलाबाचं फूल आहे ते ही पूजा आपल्या हातातच ठेवते. त्यानंतर ही पूजा ह्या डीला बोलते की तू मला फक्त कायमसोबत हवाय आयुष्यभरासाठी, मी तुला हे जे काही प्रपोज केलेलं आहे ना ते ॲक्सेप्ट कर, रिजेक्ट करू नको, असं पण पूजा ही या दुष्यंतला बोलते. दुष्यंत, तू मला स्वतःपेक्षा खूप आवडायला लागलेला आहेस, मी नाही तुझ्याशिवाय जगू शकत, तू खूप स्मार्ट आहे, असं पण ही पूजा आता ह्या दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत काहीच बोलायला तयार नसतो. आणि माझ्या ज्या काही फिलिंग्स आहेत त्या अगदी सेम आहेत बरं का, असं पण ही पूजा या दुष्यंतला बोलते. आता दुष्यंत काहीच बोलायला तयार नसतो. त्यावर ही पूजा आपल्या मनाशी बोलते की अरे काहीतरी बोल, काहीतरी बोल, मला नाही सहन होणार, तुझ्या मनात काय आहे ते बोलून टाक, असं पण इकडे ही पूजा आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आपली ही जी काही कृष्णा कृष्णा घरी येऊन जे काही सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी बायजाबाईंनी कृष्णाला सरपण सांगितलेलं असतं ते सरपण कृष्णा ही आपल्या हातामध्ये तो जो काही सरपण फोडायचा कुऱ्हाडा आहे तो घेऊन फोडू लागते. तेवढ्यात भक्ती तिथे येते. भक्ती बोलते की डब्यात गेलेले पैसे चोरीला कसे गेले हाच प्रश्न मला पडलाय. आत्तापर्यंत खूप पैसे ठेवले होते परंतु कधी चोरीला गेले नाही, असं भक्ती ही कृष्णाला सांगत असते. आणि तेवढ्यात पाठीमागून ही कृष्णाची आई म्हणजे भक्तीची आई सावित्री हे सर्व ऐकत असते. तेवढ्यामध्ये सावित्री लगेच बोलते की काय भक्ती, पैसे चोरीला गेलेत आपल्या घरातून आणि तुम्ही काय करत होतात, एवढे पैसे चोरीला गेले तुम्ही काय करत होतात, असं म्हणून सावित्री लगेच आपला हात डोक्याला लावते. त्यानंतर इकडे सावित्री लगेच कृष्णाला बोलते की ही मुलगी जी आहे ना ही गावभर चक्कर देते, हिच्याकडूनच पैसे गेले असतील कुठेतरी, असंही सावित्री भक्तीकडे बघत बोलत असते. तर भक्तीला आपल्या आईचा खूप राग येतो. भक्ती ही आपल्या आईला बोलते की अगं आई तू असं काय करतेस. त्यावर आता इकडे सावित्री बोलते की आता काय तुझा वर गेलेला बा आणून देणार की काय आठ हजार रुपये. भक्ती लगेच आपल्या आईला बोलते की आई तुला कसं माहीत ग आठ हजार रुपये चोरीला गेले ते, असं भक्ती ही आपल्या आईला बोलते. त्यावर सावित्री जी आहे ती भक्तीकडे बघते, कृष्णाही बघत असते. आता हा दुष्यंत जो आहे तो ह्या पूजाला काहीच बोलत नसतो. पूजा ही दुष्यंतला बोलते की सांग ना, तुझं प्रेम माझ्यावर आहे की नाही? आता दुष्यंत इकडे तिकडे बघतो आणि ह्या पूजाला बोलतो की गौतमी, हे सर्व काय आहे? तर गौतमी म्हणजे पूजा आता काहीच बोलायला तयार नसते. त्यावेळेस इकडे हा दुष्यंत ह्या गौतमीला बोलतो की अगं, आपला मैत्रीचा हा अर्थ असा काढशील हे मला कधीच कळून चुकलं नव्हतं गं, मी तुला खूप चांगलं मानत होतो, असं पण दुष्यंत आता ह्या पूजाला बोलतो आणि तिचं प्रपोज नाकारून लगेच तिथून निघतो. तर इकडे ही पूजा बोलते की अरे दुष्यंत, तू असं काय करतो? त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की नाही नाही, तू मला हे खूप शॉकली समोर जे काही दाखवलं हे मला नाही वाटलं, मला कधीच वाटलं नव्हतं की तुझ्या मनामध्ये असं असेल. आपली मैत्री ही पवित्र होती, तू काय हे चालू केलं मला नाही पटलं तुझं अजिबात, असं म्हणत होता हा दुष्यंत खूपच या पूजावर चिडतो. गौतमीच्या डोळ्यात पाणी येतं. दुष्यंत लगेच ते गुलाबाचं फूल घेतो आणि लगेच साईडला टाकून देतो. त्यानंतर दुष्यंत ते गुलाबाचं फूल आपल्या हातात घेतो आणि गुडघ्यावरती खाली बसतो आणि ह्या गौतमीला बोलतो की I love you Gautami. आता गौतमी इतकी काय खुश होते, इतकी खुश होते आणि आपल्या दुष्यंतकडेच बघत राहते. त्यावेळेस इकडे गौतमी बोलते की थांब, मला सुद्धा तू हे शॉकली दाखवलंय, तू मस्करी तर करत नाही ना, असं पण इकडे ही गौतमी ही आपल्या दुष्यंतला बोलत असते. त्यावेळेस इकडे हा दुष्यंत खूप खुश असतो आणि ही गौतमी पण खूप खुश असते. त्यानंतर पुन्हा जेव्हा आता हा आपला दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या गौतमीला I love you बोलतो, तर ही गौतमी खूपच खुश होते आणि दुष्यंतला मिठी मारते आणि हा दुष्यंतसुद्धा या गौतमीला मिठी मारतो. त्यानंतर त्या हॉटेलमधले सर्व स्टाफ जे असतात ते सर्व टाळ्या वाजवतात. तेवढ्यामध्ये काकींचा फोन दुष्यंतला येतो. तर इकडे दुष्यंत काकींचा फोन आलाय असं ह्या गौतमीला बोलतो आणि फोनवर बोलण्यासाठी थोडासा साईडला जातो. तर काकी आता ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की हे बघ, तू कुठे असशील ना तिथून तू घराकडे ये, खूप सिरियस आहेत आई, तुला घरी यावंच लागणार आहे, असं पण इकडे ही काकी जी आहे ती दुष्यंतला फोनवर बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ही सावित्री जी आहे ती आपल्या हातातील बादली जी आहे ती जोरात फेकून देते आणि भक्ती ही आपल्या आईला बोलते की आई, तू असं का वागतेस, अगं कृष्णा खूप चांगली आहे. बोलते की अगं आठ हजार रुपये चोरीला गेले, तू हे आई तुला कसं माहीत असं का विचारते, तुला विचारायला थोडीशी लाज कशी वाटली नाही गं, असं पण ही सावित्री जी आहे ती आपल्या भक्तीला बोलत असते. सावित्री बोलते की घेतलेत मी पैसे, काय करणार आहे, मला पोलीस स्टेशनमध्ये नेणार आहेत, असं पण सावित्री ही आपल्या ह्या भक्तीला बोलत असते. तर बिचारी कृष्णा जवळ उभी राहून बघत असते. जी काही घरामध्ये कमाई येते ना ती माझ्या हक्काची आहे, असं पण ही जी काही सावित्री आहे ती ह्या भक्तीला बोलत असते.
आणि बिचारी भक्ती आणि कृष्णा ज्या आहेत त्या ह्या सावित्रीकडे बघत राहतात. मला अजिबात इथून पुढे जाब विचारायचा नाही असं पण ही सावित्री आता दोन्ही मुलींना धमकावून सांगते. त्यावेळेस बिचारी कृष्णा काहीच बोलत नसते, ती बिचारी खाली बघत असते. आणि ही भक्ती जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, मला वाद घालायचा नाही आहे, फक्त मला एवढंच सांग की तू त्या पैशाचं काय केलं. त्यावेळेस सावित्री बोलते की आपल्या पूजाला पैशांची नड होती, त्यामुळे ते पैसे मी तिला दिले असं पण ही सावित्री आता भक्तीला सांगून मोकळी होते. ती आपल्या आईवर खूप भडकते. तेव्हा आता कृष्णा जी आहे ती भक्तीला शांत करते आणि बोलते की जाऊ दे, असं नको करू, जाऊ दे, अगं शेवटी आई आहे ती, जाऊ दे, काही नको बोलू तिला असं पण ही कृष्णा जी आहे ती आपली या भक्तीला समजावत असते. कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या सावित्रीला बोलते की जाऊ दे, आपल्या ह्या पूजा ताईची जरी अडचण भागली त्यात आमचा खूप मोठेपणा आहे, ती पण आपलीच आहे असं कृष्ण ही आपल्या आईला बोलत असते. तर सावित्री बोलते की तुझी ही गोड बोलायची जी नाटकं आहे ना ती बंद कर असं सावित्री ही कृष्णाला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता बंब्या तिथे येतो आणि बंब्या कृष्णाला बोलतो की चल आपण मॅच खेळूयात. आता कृष्ण आणि भक्ती लगेच बंब्याकडे बघतात आणि गप्प बस असं खुणावून सांगतात. तेवढ्यामध्ये सावित्री बंब्याकडे खूप रागाने बघते. बंब्या पण थोडासा घाबरलेला असतो. तर बंब्या लगेच हे आपल्या आईला बोलतो की मॅच चालू व्हायच्या अगोदरच विकेट पडली वाटतं. आता ही सावित्री लगेच बंब्याच्या पाठीमागे खूप मोठी काठी घेऊन लागते आणि लगेच बोलते की का रे असं बोलतोस का मला. बंब्या बोलतो की अगं लहान मुलांच्या पाठीमागे एवढी मोठी काठी घेऊन लागू नये. आता ही कृष्णा आपल्या आईच्या हातातील काठी घेते. त्यानंतर आता सावित्री लगेच या कृष्णाचं जे काही हेल्मेट असतं तेच हातात घेऊन बंब्याच्या पाठीमागे पळू लागते. तेवढ्यामध्ये कृष्णा आणि भक्ती दोघी आपल्या आईला पकडतात. बंब्या लगेच बोलतो की म्हाताऱ्या माणसाने म्हाताऱ्या माणसासारखंच वागावं. आता लगेच असं बोलल्यामुळे ही सावित्री खूपच चिडते. तेवढ्यामध्ये आता बंब्या तिथून पळून जातो. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता एक व्यक्ती येतो आणि ह्या आपल्या स्वातीची पायाची जखम जी आहे ती खूप चिघळलेली आहे असं ह्या आपल्या कृष्णाला सांगतो. तर कृष्णाचा तो एक बैल असतो. कृष्णा आता धावत पळत लगेच तिकडे जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसून इकडे गावाला निघालेला असतो, कारण काकींचा कॉल आलेला असतो, आईंची तब्येत बरी नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत जो आहे तो समोरच्या एका व्यक्तीला बोलतो की मला सुलोचनाबाईच्या वाड्यावर जायचं आहे, हे मधलं जे काही रस्ता बंद तुम्ही केलेला आहे ना तो हटवा पहिला असं दुष्यंत त्या व्यक्तीला बोलत असतो. दुष्यंतला जाण्यासाठी थोडासा रोड देतो. आता बिचारी आपली ही जी काही कृष्णा आहे ना ती ह्या आपल्या स्वातीला ट्रॅक्टरच्या टॉर्लीमध्ये हळूहळू चढवत असते आणि तिला हळूहळू वर ये वर ये असं म्हणत असते. आणि जेव्हा आता अगदी छान प्रकारे ही स्वाती त्या ट्रॅक्टरमध्ये हळूहळू चढत असते तेव्हा तिच्या पायाला थोडंसं लागलेलं असतं. त्यानंतर कृष्णा आता त्या स्वातीला त्या टॉर्लीमध्ये चढवते आणि हळूच रोडने निघालेली असते. दुसरीकडे दुष्यंतसुद्धा आता इकडे गावी आलेला असतो आणि तो सुद्धा रोडने चाललेला असतो. इकडे आता कृष्णाने त्या आपल्या मोटरसायकलीला पाठीमागून त्या टॉर्लीचं जे काही रशीने बांधलेलं असतं आणि ती हळूहळू स्वातीला इकडे रोडने घेऊन चाललेली असते. समोरून दुष्यंत येत असतो.
दुष्यंत एकीकडून येत असतो, एकीकडून आपली कृष्णा ही आपल्या ह्या स्वातीला रोडने घेऊन चाललेली असते. गाडी चालवत असतो तर समोरून कृष्णा येत असते. आता दुष्यंत लगेच कृष्णाला बघतो आणि गाडीचं ब्रेक दाबतो आणि आता ह्या कृष्णाला बोलतो की ए, तुला दिसत नाही का समोरून काय गाडी आली की नाही. तेवढ्यामध्ये आता हा दुष्यंत जेव्हा गाडीच्या खाली उतरतो तेव्हा त्याला आपल्यालाच ह्या मुलीने चिखलामध्ये कसं पाडलं होतं आणि आपण दोघे एकमेकांच्या मिठीत कशा प्रकारे आलो होतो, त्यानंतर आपली गाडी जी आहे ती या मुलीनेच चिखलातून काढून दिली होती, हे सर्व आता या आपल्या दुष्यंतला आठवू लागतं. अंगावरती पाणीसुद्धा उडून इथून निघून गेलो होतो हे सुद्धा सर्व आता दुष्यंतला आठवतं. आणि जेव्हा आता रोडमध्ये सुद्धा ह्या मुलीची भाजीची गाडी जी आहे त्याचा धक्कासुद्धा लागला होता हे सुद्धा सर्व दुष्यंतला आठवतं. आता ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते की हा बुंगाट पाहुणा मला पुन्हा कसा भेटला, असं ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. दुष्यंत बोलतो की तुम्ही साईडला व्हा, मला गाडी काढू द्या. आता ही कृष्णा जी आहे ती आपल्या दुष्यंतला बोलते की अहो माझ्या पण स्वातीचं दुखतंय खूप, तुम्ही पटकन बाजूला व्हा. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा आता बोलते की तुम्हाला नेमकं जायचं कुठे, तर दुष्यंत बोलतो की मला सुलोचना ताईंच्या वाड्यावर जायचंय. तेवढ्यामध्ये दुष्यंत आणि कृष्णा यांच्यामध्ये चांगलीच बाचाबाची सुरू होते. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की नाही देणार ना साईड, मी पण जातेच, आता काय होतं ते बघूयात. तेवढ्यामध्ये आता कृष्णा असं बोलल्यामुळे दुष्यंत पटकन घाबरतो आणि गाडीमध्ये बसून सीट बेल्ट लावतो आणि पटकन गाडी रिव्हर्स घेत असतो. त्यावेळेस इकडे दुष्यंत आता ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की पन्नास लाखाची गाडी आहे माझी. त्यावेळेस कृष्णा बोलते की माझ्या स्वातीचा जीव किती अनमोल आहे हे माहीत नाही तुम्हाला. असं कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते. तेवढ्यात खूप पाऊस येऊ लागतो. आता पटकन दुष्यंत गाडीमध्ये जाऊन बसतो आणि स्वाती ही एकीकडून चाललेली असते. आता हा जो काही विवाह पार पडत असतो, सामुदायिक विवाह असतो, तिथे सर्वजण आलेले असतात. दुष्यंत पण तिथे गेलेला असतो आणि आपली ही कृष्णा आणि ही भक्ती ह्या पण दोघी तिथे गेलेले असतात. आणि तेवढ्यामध्ये हा विवाह चालू असताना ही बायजाबाई एका मुलीचं लग्न आपल्या भक्तीच्या नवऱ्याबरोबर लावून देत असते. तेव्हा ही भक्ती ते बघते आणि ही कृष्णा मोठ्याने बायजाबाईंना ओरडते की अहो तुम्ही असं काय करता, हा नवरदेव जो आहे ना तो माझ्या बहिणीचा नवरा आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही करू नका. तर आता हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की तू आता माझ्या आईच्या विरोधात जाणार का? तेव्हा ही आपली कृष्णा बोलते की मी विरोधात नाही जाणार, परंतु खऱ्याला खऱ्याला न्याय देणार, असं पण ही कृष्णा जी आहे ती आता ही आपल्या दुष्यंतला बोलते. तर मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.